नमस्कार मंडळींनो, जय सद्गुरू. तर कसे काय, मजेत? I hope तुम्ही सगळे मजेत असताल असंच. आणि आमच्या इकडे आता जोरात पाऊस पडता. आणि आता काल जर माझी पण तब्येत थोडी बरी नव्हती, पावसात भिजलेले म्हणून, म्हणजे एकदम थंडी वगैरे वासान येत होती. आणि आता आम्ही जातो कुडाळाक. तर अक्षयची दाढ दुखत नाही, म्हणजे खराब झाली आहे, म्हणून आम्ही काढून घेतो आपली. तर आता आम्ही कुडाळाक जातो. चला तर मग.
कभी गहरे समंदर की गहराइयाँ, कभी ऊंचे पहाड़ों की ऊंचाइयाँ, तू है अम्बा की छाया में आया मितवा, मेरे कण कण में कोकण समाया मितवा.
कोकणची चेडवा हो नाखवा, हो हिच्या गोवाला कोकण.
तर मंडळीनो, आम्ही आता पोचलो कासारटाक्यात. आणि कुडाळाक जाताना भेटता त्या कासारटाक्याचा पूल आणि त्याच्याच बाजूक असा आता कासारटाका देवस्थान. आणि आता आपल्या पुढे गेल्यावरती भेटतला नेरूरपारचा पूल. थेट आम्ही आता कुडाळात पोचलो. पोचल्या पोचल्याच पावसान जो धुमाकूळ घातला ना, तुम्ही बघू शकतास. आणि इकडे तर मस्त की कढईत गरम गरम वडे तळले जातात. आणि ह्या साईडला अक्षय खाऊक बसला वडापाव, कारण डॉक्टर गेल्यावरती विचारतातच तुम्ही खाऊन का इलास म्हणून. आणि घराकडे खालेला होता, पण त्या कुडाळाक जाईपर्यंत जिरला, म्हणून मग अक्षयने वडापाव घेतल्यान परत खाऊ. आणि हे बघा अक्षय कसं वडापाव खाता तो. आणि अक्षयचं वडापाव खाऊन जात इलो. माझ्या तर टेबलवरती कायच नाही. मी
से गगन का, फूलों से चमन का, घटाओं से पवन का हो रहा मिलन जादू.
तर मंडळींनो, बघू शकतास किती पाणी पाणी सगळीकडे तळामळा झालेला असा. आणि माका तर एकदम म्हणजे बरा वाटत होता त्याच्यान चलाक, पण अक्षय कंटाळलेलो, बडबडत बडबडत चाला होतो. आणि आता आम्ही पोचलो बानविलकर डॉक्टर म्हणजे डेंटल हॉस्पिटल असं थंय आम्ही पोचलो. तर आता इकड साईडला गल्लीत गेल्यावरती असं. आणि आम्ही आता वरती फायनली इलो इलो. तर आता आतमध्ये मी एंट्री करतले, सगळं ठेवते छत्री वगैरे आणि मी आतमध्ये जाते. डोअर उघडलं आणि आतमध्ये गेलंय गेलंय तर थंय दोन माका कोण पोरगी दिसली. तर म्हटले आता त्यांका सांगतले नंबर लाव. तर नंबर लाव सांगूक गेले तितक्यात ती सांगूक लागली काय डॉक्टरच नाही आहेत. मग म्हटलं जाऊन दे, आता जाऊया दुसरीकडे. आणि थंयसून मी लगेच निघाले.
डॉक्टर फायनल नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही आता दुसऱ्या डॉक्टरकडे. पाऊस खूप जोरात लागता हय. तर आता ते डॉक्टर नव्हते बानवलकर, म्हणून आम्ही आता इकडे जातो दुसऱ्या डॉक्टरांकडे. तर बघूया ते तरी डॉक्टर असत काय. अक्षय बाईकने गेलो पुढे. बघा अक्षय थांबलो हा वाट बघत. आता वाट खंयसून ती बघतो. इकडून इकडून चल ऐसून.
पोट काढतो.
तर आम्ही आता इलो दुसऱ्या डॉक्टरकडे, देसाई डॉक्टरकडे. आणि थंय अक्षयचं नाव वगैरे सगळं लिहून घेतल्यानी, वय, मोबाईल नंबर सगळं लिहून घेतल्यानी. प्रत्येक डॉक्टरकडे गेलं का असं लिहूनच घेतात सगळं माहिती.
32.
आणि त्याच्यानंतर मी जाऊन बसले मस्त की AC रूममध्ये. AC room आणि वरती सगळे बघा डॉक्टरांचे सर्टिफिकेट वगैरे सगळे होती. अक्षय तर एकदम टेन्शनातच होतो, म्हणजे तेका पहिल्यांदाच दाढ काढूक गेलेलो, 32 दातातले एक दात काढूच होतो. आतमध्ये जाऊन बघल्यानंतर सगळे मशनी विशनी जरा घाबरलेलो. माझं नशीब एवढा बरा की घराक येताना ही बघा ट्रेन दिसली वाटेत आणि तुमका पण मी दाखवले ही बघा ट्रेन. आता आम्ही चाललो मंडळी रिटर्न घराक. आणि हे बघा अक्षयची दाढ काढलेली आहे तरी पण अक्षय बाईक चालवता. आणि पूर्ण रस्तो बघा कसो पावसान ओलो चिंब झालेलो, भिजलेलो आणि तो. आणि माका तर असो रस्तो भिजलेलो असता त्याच्यावर बाईक करताना बाईकवरती पाठी बसाक भीतीच वाटता. आणि मेन विषय असो आलो की मी तुमका आतमध्ये दाखवणार असते सगळं डॉक्टर म्हणजे कसं काय करतो, पण ते माकाच बघून भीती वाटली म्हणून मी तुमका काय बाकीचं दाखवूक नाही. आणि आम्ही चाललो घराकडे आणि घराकडे इलो तर ही गजाल एक इलेलीच. ही एखादो पेशंट इलो काय घाबरवचं काम यांचं एक नंबर असता. तर ही सल्ले देत होती अक्षयला, हे खाऊ नको, असं करू नको, तसं करू नको.
तर मंडळी मी आताच म्हणजे फ्रेश झाले एकदम सगळं असं, कारण खूप कंटाळा येलेलो, पावसात पण भिजाक झालेला खूप. आणि म्हणजे सकाळ जर माझी पण तब्येत बरी नव्हती तर मी पण जास्त काही खाऊ वगैरे नव्हते. आता थोडंसं असं थोडंसं जेवलं आहे आणि अक्षयला गोळी दिलं आहे, परत ते बर्फान थोडं शेक देऊ सांगलेलं डॉक्टरने, तो दिलं आहे. आणि आईस्क्रीम काय दिलेलं बस, म्हणजे एक तासाने तो कापूस काढूक सांगितलेला, आईस्क्रीम खाऊ सांगितलं. मग त्यानं आईस्क्रीम खाल्यान, बर्फाचो शेक घेतल्यान, परत पेज दिली तेका थोडी, कारण आज जड खाणं आम्ही देऊ शकत नाही. आणि पेज दिली आणि गोळ्या खाल्यानी तेका झोपाक बोललो, कारण डॉक्टरच बोललेले की थोडं आराम कर म्हणून. तर अक्षय आता झोपलो. आणि मी आता परत विचारलेले दुखता काय, तर बोललो एवढा नाही दुखत आहे म्हणून, पण तेका थोडं त्रास झालो. जेव्हा दाढ काढत होते ना तेव्हा तेका थोडं दुखला, मग थोडा त्रास झालो तेका, पण आता झोपलो. आणि माका नंतर उठल्यावरती कळातच म्हणजे किती कमी आहे काय तर. तर आता मी व्हिडिओ हयच एंड करते आणि जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू विसरू नका. चला तर मग बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.